काय अशा जगण्याले फायदा आहे? हा निरा काही पाहिलं तर निरा जसं काही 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 माय बाई हेच आहे काही सून म्हणून का काही मला माणूस नाही जसा निरा. का काल लग्न करून आली का तेही पोरी ऐकत नाहीत, नवीन सैन पोरी एवढं ऐकत नाहीत. आ एवढा लेकरं झाले तरी बाई बाई मला धरलं सोडलं फडकन मारते. मी का का काय हे आव का निरा? आपण जेवढं ऐकतो तेवढं हे करतात त्या. सुनवायला अट्टरपणा करतात ना, त्याच जिकीत आहेत, खरंच जिकीत आहेत त्या, बरं करतात त्या. त्याच्या सासू सासरे साजरे राहतात. आपण तर जेवढं पुढे पुढे करा माय, जेवढी माणुसकी दाखवा तेवढं तेवढं आपल्याला निरा चुरगाडतात जसं काही. हे समज मा आईच्यानच झालं, मा माईच तशी आहे. काही पाहिलं की नाही बाई, बोल नाही बाई, माणुसकी ठेवा बाई, संस्कार काही असतात की नसतात? आ कायचे संस्कार चुल्यात घालायचे? आ कायचे संस्कार गिंस्कार नाही. चांगलं चांगलं उतरून बोला, चांगलं एकामेकाला साधवा, चांगलं राहते तेच बरं राहते त्या बायाचं. आपण तर माय माणुसकीले भेतो, समाजाला भेतो, नाही बाय बाई आपल्या मायबापाचं नाव जाईन म्हणून ऐकून घेतो. हे घरचे लोक अजून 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 आपल्याला हे करतात. काही संस्कार गिंस्कार काही नसते, उल्यात गेले संस्कार. आता मी सकाळपासून आता साजरी शिरजोरच होतो. बोल म्हणा ते बुढी एक बोलली का मी 10 बोलतो, तू मला एक मारतो का मी तुला 10 मारतो, होऊ दे काय होते तर पाहूनच घेतो आता. नाही तर काय तर काही नाही ना काही नाही लस करतात तिला. आपण ऐकतो म्हणूनच ना. मी ऐकत गेली तेवढी तेवढी माझी सासू कर ना अज्जात बुडीची एक नंबरची बुडगी अज्जात आहे. जा ना म्हणा त्या दुसऱ्या लेकाच्या घरी, हा आणि का ठेका घेतला का तुला, जाय म्हणा आता ती तर ती राय ना म्हणा एक दिवस दाखव ना म्हणा त्या सुनीच्या हाताखाली काढून. हा तर तिथे ते घुंगत नाही, तिच्या पुढे भल्या लेंड्या टाकते आणि मला ज्ञान शिकवते. आता बोलतच नाही मी बुडगी संग, भाकरी करत नाही तिची. जा कर म्हणा हातानं, काय हातानं.
शुभेची माय.
मेली शुभेची माय, अति भूत आहे तिचा बसेल, जिवंत पुतळा आहे, माझ जीवच नाही राहिला, मेली मी. रोजची मरतो तुमच्या घरात तर फक्त हे भूतासारखी हिंडतो मी. मायात काही हेच नाही, मला काही मन नाही, भावना नाही, मला काही दुःख होत नाही, कोणत्या गोष्टीचं खराब वाटत नाही मला, मला अंगात स्वाभिमानच नाही ना. स्वत्वाची निर्मितीच झाली नाही ना मला. लहानपणीच मेली मी, तुमच्या घरी येऊन तो रोज मेली. ऐकून येत मला कोण काय बोलते तर.
शुभ्याची माय, बस झालं आता. तेच ते तेच ते किती लांब लागते. जाऊ दे, म्हातारा माणूस आहे, करते चिडचिड. आता या शुभेला काही गरज नव्हती हो बस काय करायची. सांगितलं ना आता मी दोन दोन खेप आणत जाईन बा, दोन पुढे आणत जाईन, एक ते लेकरायचा आणि एक मायचा. हा मग काही इसे राहिला काय? मग तुला काही घेणंच नाही ना. तू काय म्हणतात फालतू हे घेतं तो शुभ्यान त्याच्या आजी पायात बशील, तू बोलतच नको जात जाऊ.
विचारा ना समजा गावाला जाऊन विचारा मी बोलतो का म्हणून. आ विचारा त्या रोजी मन करणार मी संग झाली ना, तिच्याच घरी उभी होती मी. ती मला काही ह्याय काय याच्यात, मला काही दोषच नाही, मी काही म्हणलो नाही, मा काही संबंधच नाही. आ तरी बी बुडीनं म्हटलं मला मारलं म्हटलं समजायच्या देखता. आ कोण कोण मार खाते म्हटलं. आ माझ्या जागी जर दुसरी असती ना तर शपथ घेऊन सांगतो आज तुमची माय जेलात असती जेलात. आ आणि तुमचं बी नाव टाकीन मी. बस जा दोघी मायला का ती खडी फोडत मग. मला निरा फायदाच घेतात, मला निरा निरा हलकटच पाहतात. म्या काय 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 कायच्यात कमी पडतो मी, समज करतो तरी बी तुमची माय मला अशीच करते, काही चांगलं म्हणत नाही. मला काही घेणं नसते तरी मा राहतो जाते, मला घराच्या बाहेर काढते. मा घर नाही काय, मा घर नाही काय, मग मी चाललीच जातो ना एकदाची. मी म्हणलं ना मी चालली जातो, मी राहतच नाही होती. हा काल धुर धुर आम्हाला ती आणता. हा तुम्हाला गरज आहे ना तुमच्या मायची, राहा आता तुम्ही तुमच्या मायजवळ. मी चालली जातो, कुकडे चालली जातो. नाही मला कोणा थारा दे रा, मायच्या घरी नाही भागलं, बाप भावानं मला घरात नाही घेतलं तर जीव देईन मी तिकडे, येणार नाही तुमच्या घरी वापस.
मॅटस का तू काही बडबड करत राहता? डबल शिल्लक बोलली विचार कर.
मग काय काय चुकीचं बोलली मी? हा काय चुकीचं बोलली? काय माझी वाले अर्थ? हा काय सांग ना माझी वाले अर्थ काय? बाया होऊ नाही सहन करत. हा मी इतकं सहन करतो. तुम्ही काही म्हटलं म्हटलं तुमच्या मायले जर काही हा की का हो मा काय आहे, हा काय साठी तिच्यावर हात उजारतो, काऊन तिला घराबाहेर काढलं, म्हणलंय का शब्दानं?
म्हणलं ना बा, म्हणलं ना, तिचं डोकसोच तसं झालं, काय करावं ते. तिला काय वाटून राहिलं, काय वाटते तिला, मागं किती समजावून सांगलो. हा तिला हमेशा सांगतो ना बा, बोलतो ना मी तिला, बोलत नाही का? पण ती आता तिचं डोकसोच पाण्यावर चालते, मी काय करू सांग? माय होय ना ती माई. हा
मग माय होय ना, तुमचीच माय होय. मग रान तुम्ही तुमच्या मायला धरून, मी का नाही म्हणतो? मी कुठे म्हणतो बाप्पा मायले सोडा मामा गया राहा ना बाप्पा, दोघं मायले कसं सुखानं राहा, पण आम्हाला चालले जाऊ द्या ना, आम्हाला काय धरधरू धरधरू अति मारता.
मॅटस का तू काही बाबा करून राहिली गुकळे जाता? हा काही मॅटासारखं कुकळी बडबड. जाऊ दे, जाऊ दे, इशे मोळा पडतो आता काय तर जाऊ दे बा तिकडे. काय नाही का तुम्ही कायच म्हणू बा आता. मी आणतो ना बा, डबल डबल आणतो आता. समजा खायचं सामान तिचं तिच्या हवाली करून देत जा आणि लेकराचं लेकराच्या हवाली राहू देत जा. हे खाऊ का फेको, तिचं ते खाऊ का फेको, तिचं तिला न्यारा देऊन देत जा. काही असो बापा, बिस्किट असो का गोया असो, आता काही असो, मी दोन दोनच आणतो बा. हे लेकराला न्यारण मायले न्यारण, मग तर काही होणार नाही ना.
तुमच्या मायले भांडण करायला करायला लागते काय? हा असे करणं शकतात ते तर. हा करणं काय पाहिजे आता हे करणं नाही का? हा लेकराचे बिस्किट खाते चोरू चोरू, लेकराचं भात का चोरू चोरू खाते, हा नाताईच्या चोरू चोरू पेते, दूध पेते. हा हे सोबते का तुमच्या मायले? आणि वरून तर वरून माझं म्हणते. मग मी काही म्हणलो काय? मी म्हणतो तरी काय? हा म्हणजे लेकरं होय ते जर खाल्लं तर ते म्हणतीनच. ते पोरगी मुकी राहते, ते पोरग मुक नाही राहत. मग मी म्हणतो का त्याले म्हणत जाय म्हणून?
आई आता मी बा काही म्हणत नाही बा त्या आजीले. काही करू ते खाय म्हणा, तूच खाय म्हणा, आम्हाला काही गरज नाही म्हणा. मी काहीच म्हणत नाही बा आई त्या आजीले.
म्या काय खोटं म्हटलं होतं काय? तरी बाबानं मलेच मारलं ना, त्या आजीनं बी मलेच मारलं. मालच खरं होतं तरी बी मलेच मारलं जातो काही नाही. आई जाऊ दे, मलाच्यानं तुले बी फालतू मार बसला. आई जाऊ दे, मला माफ कर. आता मी काही म्हणत नाही त्या आजीला, बोलतच नाही मी तिच्या संग आता.
तू आलं तर भागीन रे, तिच्या संग नाही बोललं तर मला तर बोलाच लागेल ना, तुकडा तर खाऊ घालाच लागते तिले. नाही भाकर केली सकाळी तर लोक मलाच म्हणतील ना, सासूची भाकर करत नाही, सासूचं कपडे धुत नाही. लोक सोडा, तो बापच म्हणीन सारे पहिले मामायचं काऊन नाहीच कर तेले, तिची माय कशी वागते ते दिसत नाही. पण मी जर उलटी वागली काही चुकीचं तर लय सारायच्या पहिले तो बापाच्या डोळ्यात खुपशीन, बाकी नाही दिसत तो बापाले काही घरात काय चालू आहे तर हे बोलू देशील. म्या जर त्याची भाकर नाही केली तर तावाचा बापाचं तोंडही उघडीन. आता त्या बापाच्या तोंडाला कुलूप लागेलाय, आता काही म्हणता येत नाही त्याले, कारण त्याच्या काय जळून राहिलं. हा जळीन तर तू रक्त जळीन, तू खाशीन तर तू मार खाशीन, ऐकशीन तर तू शिव्या ऐकशीन, का लोकांचे ऐकतं मामाच्याच ऐकतं. हा अमृताचे फळच असतात ते, फुलच फेकतात त्याची माय रोज मा अंगावर, असं तर बापाले वाटते, म्हणून तर त्याचं तोंड उलत नाही. पण मला थोडी मा तोंड बंद ठेवता येते, मला तर बोलाच लागते बापा त्याच्या संग, त्याची भाकर थापाच लागते, त्याचं लुगडं धुवाच लागते, त्याचं हागलं मुतलं कराच लागेल मले, मला थोडी सोडता येते.
आता कायलेच काही बडबड करतो बा. मग आता तू नाही करशील तर कोण करेन तिचं? हा.
काऊन ठेका घेतला का मी आती? हा का लिहून दिलं तर कोणत्या बॉन्डवर? का लय मोठं दिलं मला हांडा? त्या सुनीजवळ जाणार म्हणा तर तिथे एक दिवस थारा नाही लागत. काऊन अळानी सासू शोभत नाही का तुमच्या भाव जाईले? आ का तुमच्या भावाला मायची काळजी नाही, तुम्हालाच दुनियाभराची काळजी आहे काय? आ ते पोरग नाही काय, तेले मायची गरज नाही, तुम्हालाच आहे? सांगा ना तुमच्या मायले, जाय मला 15 दिवस राहून दाखवू म्हणा आता ती, फक्त 15 दिवसच, लय उभार नाही. मग समजीन 10 लाखाचा भाव कसा असते तर, आणि मग समजीन सरिता काय ऐकते आणि काय नाही ते. आ तिला बोलून दाखवा बरं मला. हो हो नाही सहन करत ना ते चालते. आ अति फक्त भले गेले, तू नाही करशील तर कोण करीन? काऊन तुमच्या त्या भावाला वागवता येत नाही मायले? हा त्याला तर मोठा एवढा पगार आहे, घरदार आहे, समजा आहे त्याचं तो. का काय भुई फुकून थोडी निजेल आहे, आपलं तरी हातावर पोट आहे. अति का आहे कमवान खा तर तिथं पैशाचा धूर निघते. मग एक माय नाही खपत काय? मायला वागवता येत नाही, नेता येत नाही, बंगल्यात का जागा नाही काय? एखाद्या कोपऱ्यात राहू दे ना म्हणा. काऊन तर ते चालत नाही ना काही.
तुला माहित आहे ना तिला तर ती गमत नाही.
हा, बस झालं, गमत नाही. कारण नका सांगू गमत नाही, खपत नाही तर ती. असं जमत नाही ना तर ती शिल्लक बोलणं. हा, वाटलं तर मच्छरासारखं सुनेले मारणं. हा, जशी की अंगाचे मच्छर मारते अशी तुमची माय मला चापट मारते ना. हा, जशी की उलशिक तिलशिक पोरगी आहे आम्ही. हा, शिव्या असा डोळ्याची तर लाखोईच व्हायले जाते. हा, टोमणे टामणे अशी आहे तशी आहे, तिले म्हणून दाखवा ना कशी आहे तर मग समजीन ना, ना तुमच्या अख्ख्या खानदानाचा उद्धार निघीन तर मग समजते. तर ती नाही चालत ना काही, अति भलत ज्ञान शिकवलं जाते. तर ती गमत नाही. काऊन गमत नाही? अति आमचा हातावर पोट आहे, त्या पोराचा लय धूर निघून राहिला पैशाचा. एकट्या मायले का वागवलं जात नाही का त्याच्याच्यानं? हा, अति आम्हाला पोटात पोट काढून वागवा लागू राहिलं. माय कैलासा, सांग सांग. हा, पाय पाय कशी अज्जत बुडीची आहे. तो देखता तो देखता एवढी बोलते मला. पाय पाय कैलासा पाय, हान हान तिले, हान तर तीच हान. घे जायचं लाकूड घे चुलीतलं आणि घाल तिच्या तोंडात, तोंड जायला पाहिजे तिचं. हा, मला म्हणते त्या पोराच्या घरी जाय का बाय?
मा.
हा, पाय ना पाय ना बाबू कैलासा, पाय ना पाय ना कशी मला म्हणते. मला का काढून देते की काय घरातून?
मा, तिनं काही खोटं नाही म्हटलं. काय भाऊ तुला 10 दिवस नेत काऊन नाही? 10 सोड, 2 दिवसही नेत काऊन नाही? तर तिथं लय बंगला आहे, गाडी आहे, नोकर आहे, सगळं आहे बापा, त्याला पगार आहे त्याला लय मोठा. आ लगे त्याचं मोठं घर आहे. हा, स्टँडर्ड नातू आहेत, असे शुभ्यासारखे वाया जायला थोडी आहेत ते. हा, तिथं लय चांगले आहेत. तर ती काऊन तू एक दिवसही राहत नाहीस? मग तिनं का खोटं म्हटलं का मा? हा, काऊन तर ती तू सपादच नाहीच. तुला हे असं हे वागणं तर ती एक सेकंद सहन नाही केला जाईन मा.
हा? या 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 अज्जात बोलायची ना, या चलवादी ना तुला भडकवलं आहे ना का व? कुटी पाप फेडशीन व नरकात जागा भेटणार नाही मा लेकाले. मा एवढा श्रावण बाळा लेक, हा श्रावण बाळापेक्षा साजरा आहे मग पोरग, त्याला भडकवतो मायाच्या विरोधात. अब नरकात नाही जागा भेटेन तुले इजोट्या बोळ्याचे. हा.
मा, खबरदार जाता माय बायकोवर शिल्लक बोलशील आणि हात उजारशील तर बस आता संपल्या लिमिट आता. बस बस झाला आता. ते ऐकते, ते ऐकून घेते म्हणून जास्तच तू बोलतो मला समजते, पण मला वाटते जाऊ दे, तुला आज नसा काय फरक समजीलच, पण तुला फरक काऊन नाही समजून राहिला हे सांगू का मा? कारण तू ते दुसरं पात्र पाहूनच नाहीच राहिली ना. तर ती जाणं 2 दिवस राहतं ती काय काय फरक काय पडते? मी तुला म्हणत नाही, मी का तुला काढून गिडून नाही देत बापा, मी कोण तुला काढून देणार? हा, पण त्याही लेकाचं सुख घे, त्याही सुनेचं सुख तुला पाहायला वाटत नाही का की त्या लेकाच्या घरी जा, त्याचं एवढं वैभव अनुभवाव. हा, बोंगई झुकी देईन ते मोठी सून तुले. हा, तर त्या मोठ्या सुनीच्या हातचा जरासा पावनसार खायला जाणं 8-10 दिवस. हा, काही फरक नाही पडत ना मा? ते पोरगच होय तुला, ते सूनच होय. हा, एकाच सुनीने ठेका घेतला का? जाय मग आता तू त्या त्या सुनीच्या घरी जाय, मी म्हणत नाही तुले, पण तुले अनुभव आला पाहिजे की बा काय हाय जगात चालू.
एखादं कसं असते, ऐकणार असते की माणूस जास्त सुनावते, पण माणसाला समजलं पाहिजे ना की नाही गळ्या तर तिथं काहीच चालत नाही आपली, अति बरं आहे. मग असं तुला ज्या वक्ती समजीन की नाही त्या वक्ती मग तुला अति चांगलं वाटेल. त्यात लोक तुला दुसरं पाहिलंच नाही, तुझ्या जीवाची दुसरी बाजू पाहिलीच नाही तर तुला पहिली बाजू चांगली कशी वाटेल? हा, जास्त सुख झालं तरी माणसाला जास्त इगार येत असतात. म्हणून जर असं माणसानं पलटून दुसरी बाजूही पाहावं म्हणजे समजीन की जे आहे ते लय सुखाचं आहे बापा, लय चांगलं आहे आपल्या नशिबानं, असं तुला समजीन. म्हणून म्हणतो 8-10 दिवस का होईना मोठ्या भाऊच्या घरी जाय. मी फोन लावतो भाऊले, भाऊ गाडी पाठवीन बापा तुले, त्याच्या घरी गाडी आहे, मा घर का आहे? हा, सकून कमवान राती खा तो तिथं बापा लय आहे, ती सून तुही शिकेल सवरेल, मॉडर्न आहे. हा, तूच तर म्हणता ना लय हुशार आहे, लय हुशार आहे, मग त्या हुशार सुनेच्या हातची भाकर खा वाटत नाही तुले?
हा, मला काढून देतो तू?
नाही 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 मा, फालतू वड्याचं तेल वांग्यावर नेऊ नको. मी तुला काढून देणारा कोणीच नाहीये. मी कोण तुला काढून देणारा बापा? माई काय हिंमत हा तुला काढून देऊ? माय होईस तू माई, मी तुला काढून देऊ शकत नाही. त्या बायकोलेच काय मले लाता मारल्या, बातीत जरी घातलं तरी मी तुला काढून नाही देऊ शकत. काय संस्कार आहेत माझ्यावर, इतका काही मी बेरू नाहीये. हा, पण एक म्हणून राहिली की बा तू एकाच पोराचं सुख किती पाहिजे, दुसऱ्या पोराचं पाय सुख, त्याचं तुला हरीक नाही का? तुलाच पोरगं होईना ते, मग त्याचा तुला हरीक नाही का? त्याचे लेकरो बाकरो, त्याचा संसार पाय जरा, ये तर तू नाही चक्कर मारून. हा, अति का आम्ही तर हावच, हा आम्ही कुठे चाललो पाहून. हा, आणि तू जर असंच वागशील तर एक दिवस आम्ही चाललो जाऊ, हे मी तुला सांगून ठेवतो. हे तू आलं जर वागणं सुधारलं नाही तर मी माझी लेकरं बाकरं घेऊन कुठेही चालला जाईन, कुठेही जाईन, कुळाचं घर बांधीन, कुठेही राहीन, मला काय फरक पडणार नाही. जसं आहे तशात राहते. मी काही बंगला मा बायकोली बांधून देऊ शकत नाही, तुलाही बांधून देऊ शकत नाही. ते झोपडीत बांधीन तर ती राहीन, पण हा काव आता मिटला पाहिजे. मी तुला स्पष्ट सांगून राहिलो. तू आता ही शांततेनं घे, उपट घे, तिरकट घे, कसंही घे, मला मत नाही सांगलं. तुले जर वाटत असेल तर मोठ्या पोराचा आनंद भोगाव तर त्याच्या घरी जाऊन तू आनंद सुख घे त्या पोराचं, काय जरसं ते सुनीचंही जरा हे करावं. हा, असं जर चालू ठेवशील तर बा मग मी चालला जाईन, कुकडे चालला जाईन जगात तिकडे मायल्या लेकराले बायकोले घेऊन, आणि जशा परीनं जीवन जगल्या जाईन, मोलमजुरी करून आम्ही तिकडे जगू का काही करू, हे मी तुला आसपास ठामपणे सांगतो. पुढचा विचार तू तुला कर, तुला काय करायचं आहे, कसं वागायचं आहे, का असंच चालू ठेवायचं आहे, ते आता तू ताल्या हाती. चलो बस झाला आता, आता लिमिट क्रॉस होऊन राहिल्या. इतकंही पार नाही करा, हद्द पार झाली आता हे. म्हणजे तू तू वाटीन तेव्हा तू येईल घराच्या बाहेर काढशील, मी हाव तो असं आहे, मी मेल्यावर काय करशील? त्याच्यापेक्षा याचा बंदोबस्त मला पहिले लावाच लागेल ना, येईल यायचं हक्काचं घर द्याच लागेल. नाही तर तू तर मी तर ड्युटीवर गेल्यावर मग बायकोला लेकरेला घराबाहेर काढून देतो. काय सांगता येते माणसाच्या जीवाचं? सकाळ मग काही बरं वाईट झालं तू तर येईल रस्त्यावर काढून देशील.
कैलासा.